नमस्कार, मी sandeepkhale. आपण पाहताय vastav Marathi. आपण Shirur Haweli विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आज आपण मांडवगण फराटा या गावामध्ये आहोत. येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. काही महिला कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ते प्रचारात दिसत आहेत बहुतेक, त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांचा उमेदवार काय भारी आहे. त्यांचे जे उमेदवार आहेत ashok_pawar, त्यांचा ते प्रचार करताय. तुम्ही कुणाचा प्रचार करताय?
आम्ही सध्या महाविकास आघाडी ashok बापू पवार यांचा प्रचार करतोय, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा.
तुमचे जे उमेदवार आहेत ashok_pawar, ते का भारी आहेत आणि त्यांना लोकांनी का निवडून द्यायला पाहिजे?
अहो का भारी म्हणजे काय सांगायसारखं आहे तुम्हाला. बापूंचं काम ह्या गावामध्ये मांडवगणमध्ये शिरलं ना, शिरलं की बापूंचं काम त्या शिवापासून सुरू होतं तर दुसऱ्या शिवाला संपेपर्यंत बापूंचंच काम दिसतं. गावामध्ये बापूंचं काम असं आहे की मंदिरांना सभा मंडप, आमच्या वाघेश्वर मंदिराला त्यांनी 20 लाखाचा सभा मंडप, ज्ञानेश्वर मंदिराला 20 लाखाचा सभा मंडप, 2 खंडोबाचे मंदिर आहेत त्यांना सभा मंडप, अशा अनेक गोष्टी बापूंनी दिल्यात. बापूंनी काय दिलं नाही सांगण्यासारखं नाहीये गावामध्ये. आमच्या नदीला
तालुक्यात फिरत असाल तुम्ही, तालुक्यात विकास कामं आहेत का त्यांची?
अरे बापरे, अशोक बापूंनी इतका विकास आहे ना, मला वाटतं राज्यामध्ये कोणी केलेला नसेल. कारण बापूंनी इतका विकास, बापू म्हणजे विकासाचं दुसरं नाव म्हणजे अशोक बापू आहेत.
लोकांकडे तुम्ही जाता तर लोकांना काय सांगता, का तुमच्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे?
उमेदवारच का म्हणजे कामाचा माणूस आहे आणि काम म्हणजे बापूंचं म्हणजे एक आमदार नाही, एक आधार वाटावा असा माणूस आहे.
काय काम केलं?
काम म्हणजे नाही का असा, आमच्याकडे लाईट गेली, डीपी जळाली, बापूंना फोन, एखादा माणूस आजारी पडला बापूंना फोन, म्हणजे कुठलं काही काम असलं तरी बापूंशी संपर्क.
संपर्क होतो पण त्याचा रिझल्ट येतो का?
हा, लगेच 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 रिझल्ट मिळतो. सगळ्या रुग्णांना ह्यांना त्यांना लगेच सेवा, तातडीची सेवा मिळते लगेच.
तुम्ही आमदार ashok_pawarांचा प्रचार करतायत, तर लोकांनी त्यांना का निवडून दिलं पाहिजे?
बापू म्हणजे एक विकासाचा महामेरूच आहेत आणि काल बापूंची जी वडगाव रासाईमध्ये बापूंच्या प्रचारात होती, पवार साहेबांची सभा झाली, अतिशय प्रचंड प्रमाणात पब्लिक त्या सभेसाठी होतं आणि ती एक विजयाची सभा होती असंच आम्हा सर्वांना दिसत होतं. आणि बापूंनी एवढा विकास केलेला आहे की त्यासाठी आम्हाला वाटतं की बापूच हवेत, म्हणजे जेणेकरून पुढेही विकासच होत राहील आमचा, म्हणजे अदर दुसरं कोणीही नकोय आम्हाला.
पवार साहेबांना ऐकलं का काल तुम्ही?
हो, खूप छान. पवार साहेबांनी खूप छान सांगितलं. पवार साहेबांनी सांगितलं की दुसरं तुमचं काही अदर अडचण असेल तर तो इलेक्शन झाल्यानंतर आम्ही ते सॉल्व्ह करू वगैरे, नाही का.
तुमच्या नेत्याबद्दल देशाचे सर्वोच्च नेते गुणगान गात होते, काय वाटलं तुम्हाला? तुम्ही त्या उमेदवाराचा प्रचार करता?
नाही, खूप छान वाटले आम्हाला, कारण आमच्या गावचेच आमदार ashok बापू पवार आमचे दीर म्हणलं तरी चालतील, म्हणजे आहेतच. हा, आणि चांगलं सगळं वडगाव रासाईमध्ये बी खूप केले, तालुक्यामध्ये सगळी सुधारणा केली चांगली, आणि त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे म्हणजे बापूंचा. हा, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जातोय. म्हणजे असं.
तुमचं गाव कोणतं आहे?
माझं गाव मांडवगण फराटा आहे.
काय मांडवगणमध्ये विकास आहे? तुमच्या आमदारांनी काय कामं केली, किती पाहून लोकांनी त्यांना निवडून दिलं पाहिजे?
त्यांना 1 लाखाच्या वर निवडून दिलं पाहिजे. तसंच भरपूर आरोग्य विभाग, रस्ते, परत त्यांनी पाण्यासाठी, परत गोरगरिबांसाठी खूप काम केलेले आहे. त्यासाठी मला अशोक बापू योग्य वाटतात. तसेच सामान्य जनतेसाठी योग्य न्याय दोन्ही बाजून तपासून आणि मगच न्याय करतात आणि मन पटलावर त्यांनी त्यांचं स्थान निर्माण केलं आहे.
लोकांकडे जाताना तुम्ही लोकांना काय सांगता? अशोक पवारांना का निवडून दिलं पाहिजे, कसं पटवून सांगता तुम्ही?
हा, अशोक बापू मनमनात म्हणजे अशोक बापू का योग्य आहे ते सांगतो आम्ही. म्हणजे त्यांनी तुमच्यासाठी जर त्यांना फोन जरी केला की आमच्या कार्यकर्त्यांना जरी सांगितलं की अडचण आहे, तर कार्यकर्ते त्यांच्या कानावर टाकला, अशोक बापू लगेच तुम्ही स्वतः वैयक्तिक येऊन त्यांना मार्गदर्शन करतात आणि त्यांचा जो प्रश्न आहे, ते समस्या आहे, ते सोडवतात.
अशोक पवारांचा संवाद आहे का कार्यकर्त्यांशी, जनतेशी?
लई मोठा.
खूप खूप लई मोठा संवाद आहे त्यांचा.
म्हणजे काही काही कामानिमित्त कधी कधी तुमचा संवाद झालाय त्यांच्याशी?
हो, घरातलेच आहेत बापू, घरातले आणि हक्काचे माणूस आमचे.
म्हणजे घरातले.
हक्काची माणसं आहेत. सर्वसामान्य लोकांना राजकारणी लोकांकडे जायला भीती वाटते, तसं वातावरण आहे का त्यांच्या आजूबाजूला?
नाही नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही. पवार साहेबांची प्रचार सभा झाली, कसं वातावरण होतं तिथे?
खूप चांगलं वातावरण होतं आणि खूप लोकांचा प्रतिसाद होता सभेला.
चांगला प्रतिसाद होता.
चांगला प्रतिसाद होता.
तुम्हाला बोलायचं परत, काय बोलायचं?
कसं आहे, पवार साहेबांची सभा झाली म्हणजे म्हातारा जिकडे फिरतंय तिकडे चांगलं होतंय, तर ते 100% बापू आमचे 100% निवडून येणार आणि आमचं म्हातारा जिकडे फिरलंय ना पवार साहेब, तिकडे चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही.
आपण मांडवगण फराटामध्ये होतो आणि येथील नागरिकांशी संवाद केला, महिला कार्यकर्ते होते त्यांच्याशी संवाद केला. त्यांचे जे उमेदवार आहेत अशोक पवार, ते का भारी आहेत आणि आमचा उमेदवार लय भारी या सदराखाली आज आपण Shirur Haweli विधानसभा मतदारसंघातील मांडवगण फराटा या ठिकाणी आहोत आणि येथे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार अशोक पवार यांचा प्रचार सुरू आहे. त्यांचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत आणि त्यांना विचारू त्यांचे उमेदवार का भारी आहेत, तुमचे उमेदवार का भारी आहेत?
आमचे उमेदवार बापूंनी पाठीवाल्या 5 वर्षात जे काम केलं, काम म्हणजे असं आहे की गाव लेवलवर जर आता आमच्या गावात, या गावामध्ये 50 कोटीचा निधी, म्हणजे मी एक गावाचं सांगतो, म्हणजे पुऱ्या तालुक्याची कंप्लीट ही गोष्ट आहे. जर गावठाणामध्ये एवढा निधी येतो आणि जर गावठाण साईडच्या रोडवर येतो, 150 1.75 कोटीच्या पुढे हा निधी जातोय. आणि गोरगरिबांना कोरोनाच्या काळामध्ये आमच्या या ठिकाणी अनेक ठिकाणी कोरोनाचे सेंटर उघडून बाबींनी असेल, बापूंनी असेल, स्वतः वैयक्तिक लक्ष दिलं आणि आज दवाखान्यात कुठल्याही गोरगरिबांना थोडीशी अडचण, बापूंना फोन केला तर स्वतः बापू हजर त्या ठिकाणी राहतात. म्हणजे गोरगरिबांची ती काळजी करतात आणि म्हणून बापूंना असे अनेक सांगण्यात तर असे एक तासभर सांगितलं तर बापूंचं कौतुक करावं तेवढंच आहे.
म्हणून तुमचा उमेदवार भारी, परत निवडून द्यायला पाहिजे.
हा, परत निवडून द्यायला पाहिजे.
देतील का लोक?
100% देणार आहेत. 100% नाही बोलले तर लोक पण देणारच आहेत, बोलतातच, विशेष नाही. आज आपण पाहतो की सभा जागोजागी सभा होतात, सभाची आज गर्दी पाहिली, आज 20-20, 25 हजार रुपये हजार लोक एका टायमात सभा उपस्थित राहतात. ह्याच्यावरूनच आपला अंदाज घेतला पाहिजे आपण की लोक उत्सुक आहेत की बापू परत आले पाहिजेत.
तुमचे उमेदवार अशोक पवार का भारी आहे?
ते कारण करतात, ते निष्ठावंत आहेत. उमेदवाराने ज्या भावनेने त्यांना मत दिले त्या मताचा आदर करून 5 वर्ष ते आदरणीय या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या बरोबर एकनिष्ठ राहिलेत. आणि पुणे जिल्ह्यातला हा असा एकमेव आमदार आहे की ज्याचं प्रशासनावर 100% वचक आहे. कुठलाही अधिकारी त्यांच्या पुढं काही नाटकं करून जनतेचे काम थांबवू शकत नाही. बापूने एकदा सांगितलं की त्या अधिकाऱ्याला ते काम करावंच लागते. मग फार गरीबातला गरीब असन, त्याच्यावर अगदी कोट्यवधी रुपयाचा निधी राज्याच्या आरोग्यात आरोग्य म्हणून त्यांना देण्याचं काम खरं तर पेशंटला तत्पर सेवा, रात्री 2 वाजू द्या, 3 वाजू द्या, बापूला फोन केला की बापू बरोबर सांगते या या दवाखान्यात पेशंट घेऊन जा. आणि तिथं पुढे गेले की बापूचा पीए येतो, बापूचे पर्सनल फोन येतात त्या दवाखान्याच्या यंत्रणेला आणि त्या रुग्णावर उपचार चालू होतो.
म्हणून तुमचा उमेदवार भारी निवडून येईल का?
100%.
किती मतांनी काय?
60 ते 70 हजार मताने बापू विक्रमी मताने निवडून येईल.
शरद पवारांची सभा झाली काल, काय कसं वातावरण?
25-30 हजार लोकांच्या उपस्थितीत शिरूर तालुक्यातली पहिली विक्रमी सभा काल वडगाव रासाई या ठिकाणी झाली. सभेत नागरिकांचा, मतदारांचा उत्साह, जोश पाहून निश्चितपणे बापू हे विक्रमी मताने या जिल्ह्यात निवडून येतील अशी खात्री आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना.
तुमचे उमेदवार अशोक पवार का भारी आहेत?
बापूंचे कामं चांगले आहेत.
काय कामं केलं?
ते रस्त्याचे,
अजून काय कामं केलं?
पाणी, दवाखान्याची कामं.
येतील का निवडून?
येणार 100%.
आमचा उमेदवार लय भारी या सदराखाली आपण आज मांडवगण फराटा या गावातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. विद्यमान आमदार, महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक पवार का भारी आहे हे या कार्यकर्त्यांकडून समजावून घेतलं. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव मराठी.
लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav_marathi.